नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे दसरा, तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर यांचं बघा काय चालू आहे, इथे ना हार बनवत बसलेत. खूप सारे झेंडूची फुलं आणली होती आणि मग म्हटलं चला आता गावाला पण जायचं आहे, वेळेवर ठरले. तर म्हटलं तुम्ही हार बनवून घ्या आणि मी घरातली जी बाकीची कामं आहेत ते करून घेते, म्हणजे लवकर आवरतं आपलं. मग त्यांनी हार वगैरे बनवला, दाराला पण लावून घेतला, गाडीला पण लावून घेतला. ते सगळी कामं त्यांनी आवरली आणि मी घरातलं आवरलं. आता फायनली निघालो होतो आम्ही. तर गावाला जाताना ना सगळं दार नीट लावलं आहे का, गॅस बंद केला आहे का, सगळं चेक करावं लागतं. तर आमचा हिरो बघा किती नटून थटून निघालाय, उड्या मारत एकदम, कारण त्याला गावाला जायला ना खूप आवडते. कधी जाऊ आणि कधी नाही असं झालंय त्याला, कारण त्याच्या आई बाबा बहीण भाऊ सगळे गावाकडे आहेत, तर ते त्याचा खूप लाड करतात, म्हणून त्याला ना इतकं जाऊ वाटते गावाला. तो बऱ्याच वेळा म्हणतो चला गावाला चला. जास्त काय आमचं गाव लांब नाही आहे, पण ते कसं पाण्यात वगैरे चेंज झाला की मग तो आजारी पडतो, शाळेला सुट्ट्या पडतात, त्यामुळे मग जास्त काही गावाला जात नाहीत आम्ही, असं कधी कधी जातो. तर या हायवेनी चाललो आहे, तर इतक्या मोसंब्यांच्या बागा आहेत बघा ह्या रस्त्याने खूप साऱ्या. तर आलोय आता एकदम गावाजवळ, गावाच्या शिवारात आलोय. तर ही आजूबाजूची गावं आहेत बघा. आणि आमचं जे शेत आहे ना ते एकदम म्हणजे रस्त्यालाच आहे, त्यामुळे आम्ही डायरेक्ट शेतामध्ये आलोय, कारण आमच्या घरचे सगळे शेतामध्ये आले होते. आज दसरा आहे तरीसुद्धा, कारण शेतकऱ्याला ना दसरा ना दिवाळी सगळे दिवस सारखेच आहेत. तर मग इथं सोयाबीन काढत होते आणि पावसाने बघा सोयाबीनची कशी वाट लावली आहे, सगळी सोयाबीन खराब झाली आहे. आणि म्हटलं चला आपण पण थोडीशी कापून बघूया, मदत करूया त्यांना. आणि ऊन बघू शकता, आज ऊन खूप पडले आणि माझ्या बाळाला ना इतकं म्हणजे म्हणजे काम करायचं एवढं हे झालंय ना आता की हातामध्ये हँड ग्लोव्ज घालून विळा घेऊन सोयाबीन कट करायला लागले. हाताला लागायची पण त्याला भीती वाटत नाही आहे, कारण मम्मी करते ना, मग त्याला पण ते करायलाच पाहिजे. आणि त्याचं सगळेजण नवल बघत होते की आता कसं सोयाबीन कट करतो.
बाई काम तू गोळा कर.
आणि हे पण आले तिथं आणि आमची दोघांची रेस लागली आता कोण जास्त कट करते.
आता बंद कर.
मग काय इकडे आम्ही कापूस लावलेला आहे बघा. तर हे कापूस कसं झालाय म्हणजे बऱ्यापैकी हिरवा आहे इकडून, पण पलीकडच्या साईडला ना खूप खराब झालाय. म्हणजे आमच्या इकडे ना त्याची जी कैराच म्हणतात बघा त्याला, ते एकदम असे सडून गेलेत बघा. तर वाट लागली एकदम कापसाची सुद्धा, पानं बिणं सगळे लालसर पडलेले आहेत. तर म्हटलं चला आता आपण वरपडत झरपडत विहिरीकडे आलोय. आणि विहिरीकडे येताना म्हणजे एकदम कोपऱ्यात विहीर आहे ही, दूर आहे थोडीशी. तर मग इकडे आलोय आणि विहिरीला पाणी बघू शकता तुम्ही किती आहे, खूप खोल आहे बरं का इथे. म्हणजे अगोदर आम्ही आलतो ना तेव्हा एवढं पाणी नव्हतं, पण आता बऱ्यापैकी म्हणजे फुल भरलेलीच आहे ही. आणि आमच्या बाळाने सांगितले की बाबा आता मोटर लावा, कारण त्याला पाणी बघायचे की त्या तिथून कसं खाली पडतंय म्हणून.
मग काय बाबाने लगेच ऐकलं आणि मोटर लावून दिली याला. तर पाणी बघा किती प्रेशरनी खाली पडते, एकदम प्रेशरनी, आणि खूप छान वाटत होतं असं बघायला. याला खूप छान वाटते, पण त्या शेतकऱ्याला माहीत असतं की त्यांनी किती कष्ट केलेले असतात आणि शेतकऱ्यांना खूप सारे कष्ट करावे लागतात तेव्हा कुठे इथपर्यंत येतात. शेतात विहीर करणं, पाणी करणं किंवा सगळ्या फॅसिलिटीज अवेलेबल करणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. तर आमच्या गावात ना लाईटीचा खूप प्रॉब्लेम होता, त्यामुळे ते सोलर बसवले. 15-15 दिवस आमच्या इथे लाईट नसायची आणि आलेलं जे म्हणजे गहू काय लावला ना आपण की ते सगळं वाळून जायचं, त्यामुळे इथं सोलर बसवून घेतलंय, तर आता काही प्रॉब्लेम येणार नाही. तर हा सिद्धू बघा त्याच्या बाबाच्या मागे कसा पळतोय आणि त्याला ना इथून चालताच येत नव्हतं नीट, पण वरबडत झरबडत कसा तरी पळत गेला. आणि ह्या ज्या मोसंब्या आहेत ना एकदा तोडून नेल्यात, आता त्याला परत आलेल्या आहेत. इथं भेंडीचं झाड पण आहे, गावरान भेंडीचं, पण त्याला सध्या भेंड्याच नाही लागल्या. तर आता काय एका दिवसाचं काम बाकी आहे, म्हणजे सोयाबीन काढून म्हणजे जमा करून त्याला मशीनमधून काढायचं, ते सगळं एका दिवसामध्ये होऊन जाणार आहे. म्हणून आज थोडंसं लवकर जाऊया म्हटलं. आणि पावसाचं जे वल आहे बघा ती अजून पण म्हणजे नीटशी गेलेली नाही, एवढं ऊन जोरात आहे तरीसुद्धा इथं सगळं वल्लच आहे खाली. त्याच्यानंतर बघा इथे गवत बघा किती झालंय, सगळ्या झाडांखाली गवत झालेलं आहे. पावसामुळे इकडं कोणी आलंच नाही आणि गवत काढणं तर लांबचीच गोष्ट आहे. तर ज्या मोसंब्या आहेत त्या एकदम अशा जमिनीला टेकायला लागल्यात आणि खूप छान वाटतं बघा हे सगळं बघायला. तर इथे ना पपईचं झाड आहे, खूप गोड पपई आहेत त्याच्या, पण आता सध्या ना त्याच्या हिरव्याच आहेत, त्यामुळे आपण काय इथं तोडणार नाही. पण एकदा आम्ही तोडून नेली होती, खूप मोठी पपई होती त्याची आणि एकदम गोड होती. तर सगळे आमची वाट बघत नाही तर झाडाखाली येऊन बसलेत. आणि सिद्धू आहे ना एकदम लाजतोय बघा त्याच्या आईला, कारण तो कधी जास्त येत म्हणजे 5-6 महिन्यातून एकदा येतो, त्यामुळे तो एकदम लाजल्यासारखं करतो इथं. आणि आमचा हा दादा इकडे बघा, आणि इकडं आम्ही सगळे झाडाखाली बसलोय. तर आता घरी जायचंय, पण अगोदर बघू शकता तुम्ही कसे झालेत झाडं. तर एकदम असे वाकून गेले, त्याला काहीतरी लावायची गरज आहे आता. हे बघू शकता. तुमच्या इकडे कशा आहेत मोसंब्या नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला आता घरी जायचंय. तर हा जो इकडे रोड आहे सिद्धू तर रोडला पोहोचलेला पण आहे.
रोड बाबू, रोडला जाऊ नये.
मी आपली हळूहळू येते कारण गवतामधून काही जास्त चालता येत नव्हतं.
हे बघा, काहीच नाही पत्तीला, काहीच राहिलं नाही बघा. ही आमची मोसंबी गेली बघा. या.
आणि इकडं दुसरीकडे पण एक म्हणजे याच्या बाजूला पण एक शेत आहे, त्याच्यामध्ये नुसतं कापूस लावलेला, तर एकदम पिवळा झालाय तो, त्याचं तर काहीच खरं नाही, नुसता फुलावरती आहे अजून, त्याला काही येईल की नाही काही सांगता येत नाही.
कोणते गोखरू झाड आहेत बघा,
आणि इथं ना खूप सारे गोखराची झाडं होते, तर हे दाखवत होते.
गोखरू झाड दाखवते तुम्हाला बघा. या बघा, आमच्या सगळ्या बांधावर गोखरू झाड आहेत बघा.
याचं ना ऑइल बनतं बघा, हे आयुर्वेदिक याचे खूप सारे उपयोग आहेत गोखराच्या झाडाचे.
बघायला काहीच नाही राहिलं बघा.
तर हे बघा आली आहे मी शेतामध्ये आणि खूप छोटे छोटे झाडं आहेत अजून याचे, काहीच नाही याला आणखीन, याचं काही खरंच नाही आहे.
दोन दोन चार चार काही राहिल्यात फक्त. हा फुलं एक दोन एक दोन, काहीच माल नाही राहिला.
तर आता काय होईल ते हो. तर आता घरी जाऊ.
शेत आहे बघा हे.
तर आता घरी गेल्याच्या नंतर ना हे असं आहे बघा घर, याचं बांधकाम चालू आहे. तर तिकडे गाय बांधलेली आहे आणि आता आम्ही इथं बाजूवर बसतोय झाडाखाली. इथं खूप मोठं लिंबाचं झाड आहे त्याच्या खाली. तर हा बघा झाडावर चढतोय. याला गावाकडं आलं ना की हेच करायला जास्त आवडते, त्यामुळेच त्याला तिथून गावाकडे येऊ वाटते. आणि त्या गाईजवळून ना हे वासरू सोडून आणले या दोघांनी या झाडाखाली आणि याच्यासोबत मस्त खेळतोय सिधू. तर चला आता हातपाय तोंड वगैरे झालंय धुवून, आता चहा घ्यायची. तर सगळ्यांसाठी मला चहा बनवायला सांगितलं यांनी आणि ते पण चुलीवर. तर आता इथे बघू शकताय घरामध्ये खूप पसारा पडलाय, कारण बांधकाम चालू आहे त्यामुळे पसारा तर पडणारच. तर आता इथे जाऊन चहा बनवते चुलीवर. आणि हे जे आहे ना जुनं घर आहे, तर इथे सगळे पहिले राहायचे. तिकडं पण एक घर आहे पलीकड. तर इथे आता पातेलच म्हणजे बसतंय की नाही ते बघत होते मी. चूल कारण खूप मोठी दिसतीये. मग आता बघूया म्हटलं याला काहीतरी जुगाड करूया. तर इथे जाळ लावलाय मी, जाळ काय लवकर होतच नव्हता, तर कसा तरी एकदाचा झालाय. आणि हे पातेलं बघू शकता तुम्ही बसतच नाही. मग ह्या विटेला ना थोडंसं आम्ही तिरकं केले आणि मग त्याच्यावरती पातेलं ठेवले. तर हे जुगाड छान आहे की नाही बरं, तुम्हाला छान वाटलं की नाही ते नक्की सांगा. तर आता चहा बनवायचं आहे आणि सगळे वाट बघायला लागलेत, कारण शेतामधून आलं ना की सगळ्यात अगोदर चहा प्यायला लागतो. तर फायनली इथे चहा उकळला आहे आणि मी सगळ्यांना देते. आता आमच्याकडे इथे काही जास्त कप वगैरे नसतात, कारण कप किती पण आणा किती पण काय करा ते फुटून जातात, त्यामुळे त्या वाट्यामध्ये चहा पितात सगळेजण. तर चहा देते बघा. तर हे मला चिडवत आहेत की आता तू सगळं ह्या चुलीवर करायचं आहे, रात्रीचा स्वयंपाक सकाळचा स्वयंपाक सगळं चुलीवर कर. मी म्हटलं हो काही हरकत नाही, मला करता येते सगळं. तर मी सगळं चुलीवर करणार आहे आणि तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. तर सगळे व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. तर चहा पिते <laughs> ते मला पिताच येत नव्हता म्हणून हसू येत होतं मला. तर छान वाटतं बघा असं सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहायला करायला. तर तुम्हाला ना माझे गावाकडचे व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि कमेंटसुद्धा खाली करा. तर मध्ये गरम होत होतं म्हणून आम्ही बाहेर बसून चहा पितोय आणि माझं बाळ आमच्याकडे बघतोय चहा देती की नाही, देती की नाही, पण आम्ही त्याला जास्त चहा देत नाहीत. पण आता थोडासा दिला होता, तर बघा त्याने कसं अंगावर सांडून घेतला. आणि आता ना संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर बाहेरच जे काही मटेरियल होतं ना ते कट करून घेतलं आहे आणि आता थोडंसं राहिलं होतं टोमॅटो वगैरे कट करायचं, मग ते इथं येऊन कट करते. आता भाजी झालेली आहे, तिला एका बाजूला उतरून ठेवते आणि आता दुसरं पातेलं ठेवायचं आहे. तर मी ना गावाकडे आल्याच्या नंतर भरपूर अशा रेसिप्या शूट केल्या चुलीवरती आणि अपलोडसुद्धा करणार आहे एक एक करून. तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलवरती जाऊन बघा.
आणि कुणाकुणाला चुलीवरचं जेवण आवडतं? आता माझे बरेचसे व्ह्युअर्स असतील की त्यांना चुलीवरचं जेवण खूप आवडत असेल आणि गावाकडची जी लाईफस्टाईल आहे तीसुद्धा बघायला आवडत असेल, तर खाली नक्की कमेंट करा. आणि खूप गरम होते बरं का इथे, भयानक आहे एकदम, कारण आज दिवसभर बरंचसं ऊन पडलं होतं, पण छान वाटतं असं सगळ्यांना म्हणजे सगळ्यांमध्ये मिळून करायला. तर चला व्हिडिओला इथे सेंड करते. बाय.